शरीराचा सौदा, गावाच्या शांततेत झालेलं एक भयंकर कांड. महिला तीन महिन्यांची गर्भवती होती, पण तरीही शरीर संबंध पडला महागात. आजच्या या क्राईम स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो. ठाणे जिल्ह्यातल्या भोरगाव नावाच्या छोट्या गावात ही घटना घडली होती. गावातली सून स्वाती, नवरा पुण्यात नोकरीला आणि सासरचं घर रिकामच. गावात तिच्या सौंदर्याची चर्चा सर्वत्र पसरलेली होती आणि त्याच चर्चेनं पेट घेतला रमेश पाटलाने, गावचा गुंड आणि माजी सरपंचाचा मुलगा. रमेश रोज संध्याकाळी तिच्या घराजवळून जायचा. हळूहळू नजरेच्या भाषेत सुरुवात झाली मित्रांनो. मग फोन नंबर मिळाला आणि एका रात्री दोघं घरात भेटले. सगळ्यांच्या लपून. पावसाळ्याच्या त्या रात्री स्वातीने दार बंद केलं आणि पापाचा दरवाजा उघडला. त्या रात्री शरीराने जे समाधान मिळालं त्याने दोघंही आंधळे झाले होते. पण काही दिवसांनी स्वातीने रमेशला भेटणं बंद केलं. रमेश संतापला. त्यानं धमकी दिली की तू माझ्याशी संबंध ठेवलेस, आता पळून जाण्याचा विचारही करू नको स्वाती. स्वाती घाबरली मित्रांनो, पण ती शांत राहिली. एक दिवस गावात अफवा पसरली, स्वाती गायब झाली आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकऱ्यांनी विहिरीत तिचं अर्धनग्न शरीर पाहिलं. पोलीस तपासात आढळलं की तिच्या गळ्यावर हाताचे निशाण आणि तिच्या फोनमध्ये रमेशचे मेसेज. रमेशला अटक झाली, पण चौकशीत त्याने सांगितलं की त्या रात्री आम्ही दोघे भेटलो, पण ती जिवंत होती. नंतर कोणीतरी तिला मारलं. पोलिसांनी तपास वाढवला आणि सीसीटीव्हीत दिसला एक दुसरा चेहरा, स्वातीचा नवरा अमोल, जो पुण्यात नसून त्या रात्री गावात होता. तपासात समोर आलं की अमोलने पत्नीचा संबंध समजल्यावर रागाच्या भरात तिला ठार केलं आणि पुरावा लपवण्यासाठी तिला विहिरीत फेकून दिलं, ते पण अर्धनग्न अवस्थेत. मित्रांनो मित्रांनो जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.